महाराष्ट्रामधील वातावरणात मोठा बदल होतोय. राज्याच्या बहुतांश भागामध्ये उष्ण आणि दमट हवामान राहणार आहे. मुंबईमध्ये पावसाची शक्यता वर्तवली जाते. विदर्भामध्ये 27, 28 एप्रिलला गारपीट होणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. महाराष्ट्रामधील वातावरणात मोठा बदल होणार आहे. खरं तर उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. मागचे काही दिवस अवकाळी पावसाने संपूर्ण राज्यभराला झोडपलं होतं. आता उन्हाची तीव्रता जाणवू लागलेली आहे. विदर्भामधला, मराठवाड्यामधलं तापमान देखील वाढताना पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, खरं तर या सध्याच्या वातावरणामध्ये ज्या पद्धतीने ऊन पडतं आहे, उन्हाची तीव्रता जाणवते आहे, बऱ्याच लोकांना उष्माघाताचे त्रास जाणवू लागलेले आहेत. तर काही भागामध्ये महाराष्ट्राच्या आपण पाहतोय पावसाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, आपण बघतो महाराष्ट्रामध्ये वातावरण मोठा बदल पाहायला मिळत आहे. आपण बघतो राज्यात बहुतांश भागामध्ये उष्ण व दमट हवामान राहणार आहे आणि आपण बघतो आता उन्हाचा कडाका देखील वाढलेला आहे आणि त्यामुळे लोकांना देखील आता त्रास होत आहे. आणि तसंच आपण बघतो एका ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर आणि नांदेड या भागामध्ये आपण बघतो पावसाची जास्त शक्यता ही वर्तवली जात आहे आणि आपण बघतो मुंबई शहर आणि उपनगर या ठिकाणी आपण बघतो पावसाची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आणि आपण बघतो विदर्भात 27 आणि 28 एप्रिलला गारपीट होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे आणि आपण बघतो यामुळे तर मोठा त्रास हा नागरिकांना होणार आहे. त्यामुळे मोठे आजार देखील या उष्णतेमुळे तसंच या गारपिटीमुळे होऊ शकतात. त्यामुळे आपण बघितलं तर नागरिकांनी देखील याची काळजी घेतली पाहिजे आणि आपण बघतो हा हवामानामध्ये मोठा बदल पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता काय यावरती पावलं ते पाहणे गरजेचं ठरणार आहे.
अगदीच मनोज, मात्र सकाळ काही ठिकाणी ऊन जाणवतंय, काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. असं विषम हवामान असल्यामुळे खरं तर रुग्णांच्या संख्येमध्ये देखील वाढ होणार आहे. सर्दी पडसाचं, त्याशिवाय उष्माघाताचे रुग्ण देखील वाढणार आहे. असं असताना आरोग्य विभागाकडून कोणत्या पद्धतीने खबरदारी घेण्यात येते?
नक्कीच जान्हवी, आपण बरोबर बोलत, ज्या प्रकारे ते एका ठिकाणी उन्हाचा तडाखा आपण बघतो तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि एका ठिकाणी आपण बघतो पावसाची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्यामुळे या दोघांमुळे आपण बघतो कुठेतरी आजाराचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात आणि आपण बघतो लहान मुलांमध्ये याचा मोठा फरक जाणवू शकतो आणि यासाठी आपण बघतो आरोग्य खात्याकडनं काय देखभाल केली जाते हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. पण आपण बघतो.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.